जागते रहो, कल हो ना हो, जागते रहो, सोने का नाही. ते बोलतात ना कोकणची माणसं साधी भोळी. तर मित्रांनो, कोकण टोटल राईड सायकलवर केलेली आपले फादर आपल्या बरोबर आहेत. फादर, गाडी किती आहे तुमची?
तर मित्रांनो, रात्री व्हिडिओ एंड करता आला नाही, तर आम्ही आज dabholला वस्ती घेतलेली, फक्त तीनशे पस्तीस किलोमीटर गाडी चालवली. आज कव्हर करून गोव्याला काही पण करून पोचायचं आहे. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर स्टे ट्यून, नवीन नजारे बघायला तयार राहा. फादर अमोल, फादर मेलवॉन रेडी झाले आहेत. So keep watching.
<laughs> ऐसं होत आहे नाही? ओके, ऑल राईट, आपल्या गाड्या रेडी झालेल्या आहेत. दोन बर्गमन, एक ट्रॅम फोर हंड्रेड, स्क्रॅम्ब स्क्रॅम्बल. आज तरी ब्लूटूथ कनेक्ट होईल का फादर?
कॉल करून बघ.
चल, ऑल सेट. गाडी हिलत नाही ना? काल गाडी पडलेली, पण टॉप बॉक्सला जेमतेम टेकला बस, काही स्क्रॅच नाही आला. फक्त आरसा फुटलाय, त्याला बघायला लागेल. तर मित्रांनो, आता हे सत्तावीस किलोमीटर आणि dabholची आपल्याला पकडायची पहिली फेरी साडेसहा वाजताची. सातच्या वाजल्यात सहा वाजून पंचवीस मिनटं आणि ferryboatचं टायमिंग आहे सहा वाजून तीस मिनटं. फक्त जेमतेम पाच मिनटं अगोदर आपण पोहोचलेलो आहोत. ferryboat पार करून आपण पलीकडे जाऊया. डालो उसमें अंदर डालो, और क्या करेगा, अभी यही सहारा है अपना.
करायला काय?
<laughs>
हो, मी काय सांगतो तुला, मी तुम्हाला कॉल करीत जा ना.
हा बोलो. कोल्हा मी कशी कॉल करू? मी मोबाईल बॅगमध्ये टाकला आहे. काय सांगशील? हां,
अरे पिशी लावायला लागेल. हा,
हे बरं गुडविल आहे.
इंडियन जुगाड
<laughs> इंडियन इंडियन जुगाड फॉर कम्युनिकेशन. ओके, लॉन्च चालू झाली आपली. चला,
पडणार तर नाही.
याला पक्की घाई आहे. गाडी यायलाच लावू ना फादर. हॅलो जियान, काय ना बोलला?
यान संजय
वियान, वियान, ओके. तिथे बघ, तिथे मोबाईलमध्ये बघ, फोटो काढ.
कोणत्या स्कूलला जातो? कोणता कोणता?
बाप्पांना बाईक घ्यायला सांग मोठी आता एक.
बुलेटच घेतले.
<laughs>
त्यांनी तुला कॅमेरा कव्हर केला.
उतरू उतरूया लॉन्च म्हणजे उतरूया आपण. ओके, आता इथून घ्यायचं आपण राईटला, कारण राईट नाही सॉरी लेफ्ट घ्यायचं, लेफ्ट घ्यायचं आहे लेफ्ट. dabhol आणि धोपवेला आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि सकाळचं थोडंसं तांबूस फुटलेलं आहे, तांबडं फुटलेलं आहे. लाल परी ना लाल कलर मुद्दाम लाईत असेल, नावाच्याच लाल परी ना, याला लाल माती पण आहे ना, सगळं लाल लालच होते. म्हणजे साफ करायला काय माहितीच नाही पडणार की लाल माती आहे की लाल कलर आहे. हा ओके, आता आपण अख्खा डोंगर चढलो वाटते ना. आ दिवस उजाडला रे. परमेश्वरा तुला धन्यवाद येशू, आजच्या सुंदर दिवसाबद्दल तुला आभार मानतो. आता संपूर्ण दिवस तुझ्या साक्षीने बरा जाऊ दे माऊली सेवीने. चलो ओव्हरटेक करो यहाँ से. बस थांबले, देणार नाही तो. ए शाबास, चला रस्ता दिला, रस्ता दिला, रस्ता दिला. Thank you thank you. चलो चलो सब लोग निकलो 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 निकलो. लेफ्ट मारो यहाँ से, guhagar जाएगा आपण. मित्रांनो आपण पोहोचलो आहोत guhagar इथे आणि समोर beaches आहेत, बीच आहे, बीच बीच समोर आहे guhagar बीच. आणि आपण गुहागरच्या गावात घुसलो आहे होत. इथे आपल्याला पोहोचायचं होतं मित्रांनो रात्री, पण खूप उशीर झाल्यामुळे आपण रात्री प्रवास अवॉइड केला. का नाश्ता पण आहे सगळं आहे. नाश्त्याला काय काका?
तर मित्रांनो आपण पोहोचलो palshethला आणि इथे नाश्ता घेऊन पुढे जाणार jaigad साईडला. सो I hope एक ब्रिज दाखवतो तुम्हाला.
हम्म. आपण घेतलाय मेंदूवडा आणि काकाने अजून आप- आपे आपे बनवतात.
बनवलं आपे आपे
ए आपटे नाही रे बाबा, आपे आपटून आपटून मारतील आपल्याला. ए फादर, गाडी किती आहे तुमची? साडेतीन लाख. ॲक्सिस, हां, ॲक्सेसरीज लावली की चार लाख पुरे. हां, ही ट्रायम आहे, ट्रायम आहे. कॅमेरा तिथे मोबाईलमध्ये दिसतोय.
दिसतंय.
हां, मी गाडी चालवत असताना असं बसतो ना, तर समोरचं मला दिसणार सगळं
अरे बापरे, खूप लांबचं दिसतंय.
क्लिअर एकदम.
आता हे तुम्ही चालू झालं तुमचं.
चालू झालं आता. हां, म्हणजे मी बघ चेक करतो. जयगडच्या किनाऱ्याजवळ येऊन पोहोचलेलो आहोत आपण. समुद्र किनारा दिसत आहे jaigad समोर, जगड समोर जयगडची फेरी दिसत आहे. आणि आता आपण तवसाळला पोहोचलो. ॲक्च्युली तवसाळ, तावसाळ आहे ना, तवसाळे. तिथे बघून नाव प्रोनाऊन्स बरोबर आहे का? वाह, काय location आहे रे, जबरदस्त. ओके, आपण पोहोचलो आहोत तवसाळ आणि समोर दिसत आहे jaigad. आपल्याला त्या साईडला नेते ना बोट. हा, या मोठ्या मोठ्या ना याला पोट आहे ना ते. हा हा, राईटला भेटतंय. ऐसे किनारे आले ना फादर, मला सगळे ती पहिल्याची माझी ना. ए, हा बोट हाऊस आहे रे बारकी. काय समुद्र आहे ह्यो, हा एक सेकंड. हा ए- ए- एक सेकंड. काय रे बीच रे सुपर. हा, खरोखर असं वाटते की पोहायला जायचं मला वाटते. हा फादर, तर काय रस्ता आहे रे बापरे, खतरनाक. हा, ऐसं वाटते ना फादर आईला रेवाचं तेव्हा ऐसं वाटते ना का मग की आपण पुढं जाऊन कवा कारण ते रो रोड ऐसं दिसलं ना भुरळ पडते की आईलाच थांबायला पाहिजे, आईलाच थांबायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला कवर नाही होय रस्ता. अजून आपल्याला साडेचारशे किलोमीटर कवर नाही झालं कालशीन कालपासून. ॲक्च्युली ना मिनिमम एक हप्ता पाहिजे, एक हप्ता goa पोचायला, म्हणजे थोडं एन्जॉय करत करत जायचं नाही. दिसायला शंभर दीडशे शंभर दीडशे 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 असं तवा म्हणजे मजा आहे. हा या या टेम्पटेशन हॅज कम. मोनिद्य आली रे. ratnagiri जिल्हा परिषदेची शाळा आहे. अरे यार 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 यार, क्या रास्ता है भाई, कैसा रास्ता है. होय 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 होय. नाही, चल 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 चल. ओ हो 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 हो, काय नजारा आहे रे. नम लोक म्हणतात की kokan स्वर्ग आहे, नाही? जे कोकणामध्ये येतात ते काय बोलतात की kokan स्वर्ग आहे. जे लद्दाखला जातात ते बोलतात लद्दाख स्वर्ग आहे. कोण काश्मीरला जातात ते काश्मीर स्वर्ग आहे. कोण बोलते ये. पण मी कसं ना माहिती आहे, आपण जाऊ तेव्हा स्वर्ग बघायला मिळेल ना, घरा बसल्या बसल्या स्वर्ग बघायला मिळेल. हा, खरं बघितलं ना, परमेश्वराने बनविलेली पृथ्वी स्वर्ग आहे. स्वर्ग नरक कोणी बघितलं नाही नजरेशीन. एक सांगू तुम्हाला, आपल्या पैसे अवरे गॅजेट आणि कॅमेऱ्यान, पण जे आपण डोळ्याशी बघितलं ना ते कॅमेऱ्यामध्ये टिपता नाही आहे. ती फिलिंग देता पण नाही आहे, घेता पण नाही कॅमेऱ्यामधून. परमेश्वराने पाचशे प्लस मेगापिक्सलचे कॅमेरे दिले ना आपल्याला. हा नाही एक आहे दहा दहा वीस वीस मेगापिक्सल, पन्नास मेगापिक्सल. हा, फक्त कॅमेरा फक्त मेमरी रेकॉर्ड करते, फिलिंग रेकॉर्ड नाही करणार. फिलिंग आपल्याला घ्यावं लागेल स्वतः, त्याला आपण व्हिजिट करूनशीन तो आस्वाद घेऊनशीन फिलिंग करायला लागेल. मालगुंडच्या पुलाला मालगुंडला आला आपण, मालगुंड. तर भारी ना, एक नंबर. काय दिसते सुपर. आ चाललो ते काय हे बघ, बघ जे व्ह्यू पॉईंट बघा या. थोडस साईडला दाबित बस त्रास. काय नजारा आहे रे सुपर. हा माना आणशीन ते फटांगले दिसतात ना, आपण पहिला वाजवत होती ते शाली पोहायला गेल्यावर न. दर्या दर्या त्या खालची माती पण दिसते, वर साफ आहे पाणी. हा पोहला जाता ए बा अशी एक जंप मारली ना डायरेक्ट ताई निघू ना त्यांची निघू वरती. कसं वाटतंय जबरदस्त. <laughs> पैसा वसूल बोलते. कोण लेगा फोटो मेरी. आता ना आपण असे गुहेमध्ये खुललं, गुहेमध्ये. हा असं वाटते आपण आता याच्यामध्ये चालले आहो, टनलमध्ये, गुहेमध्ये. आणि अशी निघालो नाही ते रस्ता बघ. हा काय व्ह्यू आहे रे सुपर. अभी फुल युटर्न देखो मित्रांनो, फुल युटर्न बघा आता तुम्ही, एकदम शार्प टर्न आणि शार्प टर्नच्या वेळेला फुल location. हो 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 हो. काय बनाना राईट्स आणि खाली मग काय. अरे कशी कशी बर्फी, काजू कतली किंवा मोहणाऱ्या काहीतरी माणूस असते ना माणूस, तैसे ये हे आहे ना दर्या मोहित आहे आपल्याला. ऐसे हा ऐसं ऐसं बोलते ना ये दर्या. यो आरेवरेच्या एरियामध्ये येते सगळे. हे बघ, हे लिहिले बघ का हे नाही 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 सॉरी, एक काजी काजीरभाटी बीच, जसं आपल्या पाली बीच, उत्तन बीच, भाट्या बीच तसं.
हे काय कोकम आहे ना?
हा, चिंच आहे गोडीची.
गोडी चिंच ही म्हणजे नि- कशाला ते वापरतात?
खायची आपण अशी.
अच्छा, खायला.
टाइमपास करत जायचा.
ओके,
अशी खायची.
चला, नारळ पाणी पिऊन घेतलेलं आपण, रिफ्रेश झालेला. आता निघूया परत पुढे. ए कासारवेली, कासारवेली आला. हे फायबरच्या बोटीचे कारखाने ना ते. साखरतर, हा साखरतर पूल आहे. वरती वरती असे वाटते की चायचे बागानान. <laughs> मला वाटले कॉफीचे बाग कसे असतात तैसे वाटत होतं, तैसे वाटते. रस्ता चालू आहे ना, जाऊ शकतो इथून
चालू आहे.
ना? कोणी बोललं इथून जाऊ नाही शकत.
कुठे जायचा? कुठे जायचं तुम्हाला?
आम्हाला इथे आपला आता इथे काय बोलतात, पुरणगड.
पूर्णगडला चालू आहे.
हां, चालू आहे ना?
सिटीमधनं पावस मार्केट जवळ
ना हा माणूस बोलला की इथून तुम्ही जाऊ नाही शकत. त्याला त्याला बोलला मागच्याला, तो गेला तो <laughs> बाईकवर.
का
<laughs>
चालू आहे. हा रस्ता कधीच बंद करत नाही.
हां, ते साखरी गाव कुठे येते?
जरी काम असलं ना तरी.
साखरी, साखरी कुठे आहे?
हा,
हेच काय साखर?
हे साखर तर
तर साखरी गाव कुठे येते?
साखरी नाटा बराच पुढे आहे.
पुढे आहे ना तिथे नाही, तिथे बो पोर्ट आहे ना तिकडे, तिथे बाजूने जाणार.
हा हा पोर्ट आहे.
हां ठीक आहे, बरोबर बरोबर. Thank you. हां,
लाला आरसा बरोबर.
त्यान काय केलं माहिती आहे? त्यान दिलं ज्युपिटरचा आरसा, न सांगितलं एक्सेसचा आहे. त्यान आपल्याला शेंडीला गेली. पक्का चॅप्टर आहे तो. तीनशे रुपये कवरे काल.
आणि मित्रांनो, इथे थोडेसे फ्रूट्स आणि रिफ्रेशमेंट घेतल्यानंतर आपला पुढचा प्रवास आपण आता सुरू करत आहोत. निघालो मित्रांनो आपण. आता सरळ लावलेला आहे panjimचा मॅप डायरेक्ट. सगळं स्किप करूया, तरी पण आपल्याला सहाचं टायमिंग दाखवत आहे, म्हणजे जवळजवळ सात. अरे वो साढ़े पाँच दिखा रहा है, लेकिन बजेगा साढ़े सात. दो घंटा पकड के चलो. यस. काय धूल उडती ही माती, लाल माती. सो हा ते बघू, लाल माती काय उडती ही. फोटो काढायचा आहे.
होल्ड होल्ड होल्ड, अभी निकाल. आयलो ना आता एक फ्रेम मध्ये. चलो चलो चलो, शाम को फोट पोस्ट करेंगे उसको. सेल्फी टाकीला.
काय याचे नाव
यो पुरणगड आयला, पुरणगड. ट्रॉलर ट्रॉलर बांधा ना मग ट्रॉलर. नाही पण फादर आपण ज्या ज्या ट्रिप केल्या ना आयला निजले ते. ओके, या बेंचवर निजले ते तुम्ही सायकलिंग करायला तेव्हा. Okay father. तर मित्रांनो, कोकण टोटल राईड सायकलवर केलेली आपले फादर आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्या पण आठवणी आता प- परत जाग्या होत आहेत. जसं आपण एक रोड ट्रिप केली होती तशी त्यांनी सायकल ट्रिप केलेली. हॅट्स ऑफ फादर, जबरदस्त. काय सरूची झाडं आहेत रे बाबा, खतरनाक रे, खतरनाक. मग काय जास्ती आणि जास्ती वार आहे उलट सोप. हा, दुपारचे वाजले आहे दोन आणि उन्हाचा तडाखा आहे आणि फ्रस्ट्रेशन मुळे दोन्ही फादर इस्टेंडन गाणी गायला लागले. तुम्ही एक नोटीस केलं, कोकणची माणसं जबरदस्त माणसं मला वाटली. कोकणची माणसं सगळी मस्त जबरदस्त वाटली. फक्त तो एक दुकानवाला त्यानं आपल्याला आरशामध्ये फसविलं ते मिररमध्ये. कला ते जावऱ्यानं बी आपण काय विचारलं नाही, ते त्यावर अजून आपल्याला बरोबर सांगितलं बरोबर. इवन तो मॅनेजर होता हॉटेलवाला, तीन हजार रुपये रूमवरती सव्वीसशे रुपये वालता, तरी पण त्यानं आपल्याला सांगितलं, सजेस्ट केलं की तुम्ही त्याला लॉजमध्ये रूम घ्या, स्वस्त पडेल. आपले जवळजवळ दीड हजार रुपये प्लस वाटले वाचले, बरोबर आहे. ते बोलतात ना कोकणची माणसं साधी भोळी, ऐसे गत आहे. हे सगळे आंब्याचे बाग लावले. काय location आहे, शांती से बसने का मस्तपैकी. जा जागते रहो, कल हो ना हो, जागते रहो, सोने का नाही.
Now the break is over. Now we start.
आंब्याच्या बागा मोर आल्या, बाटल्या कशा बदल्या दोन्ही साईडला आंब्याच्या बागान. सुपर. आता आपल्या रत्न- ratnagiri चे हापूस ऐंशी जातं ना. आता हापूसचे येईल आंबे भरले साफ फुल मोर न करमाट पण आले. हे आपले कोणता आंबा कोणता काय माहिती, पण ते हापूस आहे समोरचे वाडे मोठी बाग आहे.
ओके, तर मित्रांनो, आता आपण कोकणचं सर्व सोडून आता आपण हा ब्रिज क्रॉस करून हायवे पकडत आहोत, कारण तरी पण आपल्याला जवळजवळ पावणे दोनशे किलोमीटर is remains, म्हणजे संध्याकाळचे सात वाजतील, कारण आता वाजले आहेत तीन वाजून आठ मिनटं, म्हणजे संध्याकाळचे सात ते साडेसात वाजतील. राईटला आता राजापूरला येईल आपण, राजापूर. तर मित्रांनो, थोडीशी खंत वाटते ते म्हणजे आपण मालवण स्किप केला, कारण आपल्याला वेळेचा अभाव. लेकिन कोई बात नहीं, नेक्स्ट टाइम वो भी कर लेंगे, नक्की करणार. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोत बांद्याच्या ब्रिज जवळ. या ब्रिजवरून, ब्रिजच्या खालून आपल्याला घ्यायचं आहे राईट. हां, थोडासा पुढे जा जाऊन आपण एक मर्ज होणार. बरोबर बरोबर आहे ते. इथून आपल्याला स्लाइटली राईट. आता हे बघ फादर, नाही नाही ना, होल्ड मॅन होल्ड. यो आहे ना, यो रस्ता लेफ्टला हा आंबोली घाटला जाते. ओके, समजले, तो आंबोली घाटला जाते. आपण आता बरोबर सरळ चाललो. हा बा बांदा साईडला आपण आलो आता, आता बांदाच्या बाजूला. चला, महाराष्ट्र चेकपोस्ट आला. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत सहा वाजून दहा मिनिटं झालेत आणि आपण दुसऱ्यांदा बर्गमन घेऊन गोव्याला एंट्री मारली आहे. इथे बाजूला ह्या डोंगराच्या पलीकडे मोपा एअरपोर्ट आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट. नो प्रॉब्लेम, थोडासा वेळेचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण परत करू, नेक्स्ट टाइम वापस करेगा भाई, टेंशन नहीं. दुआ करो कि बड़ा गाड़ी ले ले और पूरी दूरिया घूम ले, और क्या करना है. <laughs> करेंगे ना, क्यों नहीं करेंगे फादर, नक्की करेंगे. फादरांचं पण स्वप्न पूर्ण झालं गोव्याला यायचं, ते पण बर्गमन घेऊन firsttime आलेत. आणि फादर अमोल यांची ही फर्स्ट बाईक राईड आहे आणि फादर मेलबर्न यांची सुद्धा. हा एअरपोर्टला जाणारा ब्रिज आहे डायरेक्ट मोपा एअरपोर्टला. एक हे बुलबुले दिसते ना याला, तो सरळ जाते पणजीला, तो सरळ लेफ्ट साईडला येतो, या सॉरी एअरपोर्टला जाते सॉरी. आणि आपण चाललो आता पणजीला. कितना? Only twenty kilometres to remain.
ही छापोरा नदी, ही नदी ही ते समोर जायला छापोरा पोर्ट आहे, ही छापोरा नदी. तर मित्रांनो, आता आपल्या अकोमोडेशन फक्त तीन मिनिटावर आहे. सो व्हिडिओ कसा आवडला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला लाईक कमेंटमध्ये लिहा. Good bye, bye bye.